शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या शेतकरी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Hajari farm. आज आपण ताक अंडी मिश्रण हे बनवायचं कसं हे पाहणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य आपल्याला कोणतं कोणतं लागणार आहे. आपल्याजवळ सध्या दोन लिटर ताक आपण आणलेलं आहे आणि अंडी आणलेली आहेत. आता हे बनवायचं कसं याचा आपण आज लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन करणार आहोत. तुमच्या समोर मी बनवून दाखवणार आहे. याचे फायदे काय आहेत हे सुद्धा सांगणार आहे. यामध्ये असलेले कंटेंट हे कोणकोणत्या गोष्टीवर काम करणं आणि क प्रतिपंप फवारणीसाठी किती वापरायचं, ड्रेंचिंगसाठी किती वापरायचं हे संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज इथं पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. माहिती सेकंद सेकंदची माहिती ही अनमोल राहणार आहे. कारण आज आपण पाहतो हजारो रुपये कीटकनाशकवर, खतांवर आपला खर्च वाढतोय. त्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवरती एक कमी खर्चाची आणि घरगुती सेंद्रिय शेती या माध्यमातून काही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती पोस्ट करणार आहोत. त्यातलाच हा एक पहिला व्हिडिओ. याच्या पहिलेसुद्धा आपण एक केलेला आहे, जो की शेणखतावर प्रक्रिया आपण केलेली होती. तो व्हिडिओसुद्धा पाहिला नसेल तर तुम्ही तोही पाहू शकता. आपण जशा प्रकारे कीटकनाशक तुमच्या कपाशीवर, तुरीवर, वेगवेगळ्या पिकांवर जसे कीटकनाशक, खतं व्यवस्थापन या या बाबतीत ज्या प पद्धतीने आपण माहिती देतो त्याच पद्धतीने एक आपण थोडं सेंद्रिय शेतीमधील जे चांगले आपण कॉम्बिनेशन म्हणू शकतो ते आपण आपल्या व्हिड चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापुढे सादर करणार आहोत. याचे रिझल्टसुद्धा अतिशय उत्तम रिझल्ट मी पाहिलेले आहेत. त्याच माध्यमातून आपण आज ताक अंडी या विषयावर व्हिडिओ बनवणार आहोत. तर आता यातील कंटेन वगैरे हे काम कसं करतं हे आपण नंतर पाहू. पहिल्यांदा आपण ताक अंडी बनवताच कसं हे पाहू. नंतर आपण यातील कंटेन कोणते आहेत, त्याच्यानंतर याचा डोस किती, ड्रिंचिंगसाठी डोस किती, हे काम कोणतं कोणतं करतं. सध्या मी तुम्हाला एवढंच सांगतो की हे जे ताक अंडी मिश्रण आहे हे कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक आपण ज्याला म्हणतो, एक चांगल्या प्रकारचं मायक्रोन्यूट्रन किंवा प्लांट प्रमोटर आपण याला म्हणू शकतो, अशा तिन्ही प्रकारे हे काम करतं. त्यामुळे हजारो रुपये जो आपण औषधांवर खर्च करतो, मी असं म्हणत नाही शंभर टक्के तुम्ही हेच वापरा, पण कारण आता तुम्ही किंवा मी आपण जवळपास खूप वर्ष झाले केमिकलची शेती करत आहोत, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट इथं वळणं शक्य नाही. त्यासाठी आपण एक सुरुवात म्हणून याचा वापर आपल्या शेतात चालू करू शकतो. त्याचे अत्य अतिशय उत्तम रिझल्ट आपल्याला मिळतील. सोबत सोबत रासायनिकचाही वापर करू आणि सोबत सोबत याचाही वापर करू. थोडा थोड्या प्रमाणात आपण याचं प्रमाण वाढवत वाढवत आणि रासायनिकचं प्रमाण कमी कमी करत एक स्वस्त आणि कमी खर्चाची शेती आणि उत्पन्न अतिशय उत्तम या मार्गावरती आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, तर चला व्हिडिओला वेळ न करता लवकरच आपण पाहणार आहोत ताक अंडी मिश्रण कसं बनवायचं हे आपण आपल्या लाईव्हमध्ये लाईव्ह पाहणार आहोत.
तर याच्यासाठी मी मित्रांनो दोन लिटर ताक घेतलेलं आहे आणि एक अंड्याचा स्ट्रे आहे, पण एक लिटर ताकासाठी आपल्याला जवळपास दहा अंडे लागतात आणि आपल्याजवळ आता दोन लिटर ताक आहे, त्यामध्ये आपण यामधील वीस अंडे फोडून टाकणार आहोत. तर चला मित्रांनो, आता अंडे आपण फोडून टाकू. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण एक पाच सेकंद तुम्हाला सबस्क्राईब करायला लागतात. पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला खोटं सांगणार नाही. मला व्हिडिओ अपलोड करायसाठी सुद्धा चार ते पाच किलोमीटर माझ्या गावापासून लांब शहराकडे जावं लागतं, कारण माझ्या गावामध्ये कुठल्याच कंपनीची रेंज अवेलेबल नाही आहे. ते जिओ असो, एअरटेल असो, आयडिया असो, वोडाफोन असो, कुठल्याही प्रकारच्या कंपनीची रेंज माझ्या गावामध्ये अवेलेबल नाही आहे. बाहेर निघालं तर थोडी बहुत रेंज भेटते. मला एडिट करायलासुद्धा शेतात यावं लागतं. शेतात एडिट करायलासुद्धा रेंज कमी आहे, पण शेतात गावापेक्षा बऱ्यापैकी असल्यामुळे मला अपलोड करायसाठी शहराला जावं लागतं. त्यासाठी तुमचा फक्त पाच सेकंदाचा वेळ लागतो सबस्क्राईब करायला, तेवढं सबस्क्राईब करा आणि आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आपण दहा अंडे घेणार आहोत प्रति लिटर ताकासाठी. तुमचं ताकसुद्धा चालेल, दहीसुद्धा चालेल. दही असलं तर उत्तम, ताक असलं तरी उत्तम, चालून जाईल. एक लिटर ताकासाठी दहा अंडे लागतील. आता आपल्याजवळ दोन लिटर ताक आहे, यामधील आपण वीस अंडे याच्यात फोडून टाकणार आहोत. यामध्ये टरफल टाकायचे नाही, टरफल बाजूला काढून ठेवायचे. तर मित्रांनो, हे आपलं आपण याच्यात वीस अंडे टाकले आणि दोन लिटर ताक, हे आपलं द्रावण तयार झाले आहे. तुम्ही पाहू शकता अंडे पूर्णपणे खाली गेलेले आहेत आणि ताक हे पूर्णपणे वर राहिलेलं आहे. तर आता याच्यात आपल्याला एक जाड काळी चांगल्या पद्धतीने फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून हे जे मिक्सचर आहे हे पूर्ण एकजीव होईल. अशा चांगल्या चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. याचा कलर जो आहे पांढरा तो पूर्णपणे पिवळा होईल इथपर्यंत हे ढवळून घ्यायचं आहे, कारण हे एकच वेळ ढवळता येतं, नंतर याला खोलायचं नाही आहे आपल्याला जवळपास सात दिवस. त्यासाठी चांगल्या प्रकारे ढवळून घ्या. आणि मित्रांनो, अशा प्रकारे ढवळून घेतल्यानंतर, चांगल्या पद्धतीने ढवळून घेतल्यानंतर आता आपल्याला याचं झाकण बंद करायचं आहे. एक पॅक झाकणाने ही बॉटल जी आहे, ही कॅन जी आहे, ही आपल्याला बंद करायची आहे. आणि जवळपास आता माझ्या या कॅनच्या झाकणाला थोडे छिद्र आहेत, तर मी याला हे कॅरीबॅगसुद्धा लावून देतो रबराच्या साहाय्याने. आणि आपल्याला हे द्रावण कमीत कमी सात दिवस ठेवायचं आहे आणि सात दिवसाच्या पुढे याचा वापर करायचा आहे कुठल्याही पिकावर. सात दिवसापासून ते एक वर्षापर्यंत हे द्रावण आपण कधीही वापरण्यात घेऊ शकतो. मित्रांनो, याला विशेष म्हणजे खर्च काहीच लागत नाही, फक्त अंड्यांचा खर्च आहे. जेमतेम एकशे चाळीस ते दीडशे रुपयापर्यंत अंड्यांचा खर्च आहे आणि दोन लिटर ताक जे जवळपास आपल्याला पन्नास एक रुपये म्हणजे दोनशे रुपयामध्ये आपलं आता हे जवळपास तीन साडेतीन लिटर द्रावण जवळपास झालेलं आहे. तर दोनशे रुपयामध्ये फक्त तीन साडेतीन लिटर द्रावण हे बऱ्यापैकी झालेलं आहे. मित्रांनो, आपण जी हजारो रुपये औषधांवर खतांवर खर्च करतो त्यापेक्षा दोनशे रुपयामध्ये फक्त वेळ लागतो. आणि तुम्हाला माहिती आहे आता वेळसुद्धा किती लागतो हे सुद्धा सुद्धा तुम्हाला समजलेलं आहे की एक पाच ते दहा मिनिटामध्ये तुम्ही हे द्रावण तयार करून घेऊ शकता, ह्या गोष्टी अवेलेबल करून. पण आपला हजारो रुपये खर्च याच्या माध्यमातून वाचणार आहे. मी हे कलिंगडासाठी वापरणार आहे, त्यासाठी मी हे द्रावण तयार केलं. तुम्ही इवन भाजीपाला पिकं असो, फळ पिकं असो, तुमचं ज्वारी असेल, गहू असेल, कुठल्याही कुठल्याही पिकावर तुम्ही वापरू शकता. मक्यावर म्हणजे बरेच लोक हे मक्यावर लष्करी अळीसाठी सुद्धा वापरतात. फक्त एकच आहे की सकाळच्या उ उन्हाच्या आधी स्प्रे करायचा आणि आपल्या मक्याच्या पोंग्या पोंग्यात जाईल या प्रकारे स्प्रे क स्प्रे करायचा. तर यामध्ये नेमके कंटेंट कोणकोणते आहेत, तर यामध्ये प्लांट ग्रोथ प्रमोटर म्हणून काम करत आपले प्रायमरी न्यूट्रिएंट्स असो किंवा सेकंडरी न्यूट्रिएंट असो, हे चांगल्या प्रकारे या मिश्रणामध्ये आहेत. त्याच्यानंतर बुरशीनाशक म्हणून सुद्धा हे अतिशय उत्तम काम करतं आणि याच्यापासून बनणारा जो गॅस आहे, जो वास आहे, तो एक कीटकनाशक म्हणून सुद्धा अतिशय उत्तमरित्या काम करतो. लष्करी अळीवर मक्याच्या अतिशय उत्तम रिझल्ट याचे आहेत. तुमच्या कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एक आपण टॉनिक आपण म्हणू शकतो त्याला, म्हणजे शेतकऱ्यांच्या भाषेत, याच्या या तिन्ही याच्यावर चांगल्या प्रकारे हे उत्तमरित्या काम करतं. तर एवढ्या चांगल्या तीन प्रकारच्या गोष्टींवर काम करणारं आणि फक्त दोनशे रुपये खर्चामध्ये बनणारं आणि फक्त दहा मिनिटामध्ये बनणारं हे द्रावण तुम्ही नक्की तयार करा, रिझल्ट घ्या आणि मलाही
सांगा. सुद्धा आता सातव्या दिवसाच्या पुढे याचा स्प्रे आपल्या कलिंगडावर घेणार आहे. तुम्हालाही व्हिडिओ पोस्ट करणार आहे.
जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजे जेणेकरून समोरील व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हो, एक सांगायचं राहिलं, आपण लवकरच म्हणजे जवळपास उद्या किंवा परवाच आपण पाच हजार आय पीचा मायक्रोरायझासुद्धा घरच्या घरी बनवणार आहोत आणि तोसुद्धा फक्त पन्नास रुपये खर्चामध्ये. किती? पन्नास रुपये खर्चामध्ये पाच हजार आय पीचा मायक्रोरायझा, जो की आपण हजारो रुपये देऊन मार्केटमधून विकत आणतो, तो मायक्रोरायझा आपण घरच्या घरी बनवणार आहोत. इथंच मी तुम्हाला त्याचं डेमॉन्स्ट्रेशन देईन, लाईव्ह तुमच्या समोर बनवून दाखवेल अशा प्रकारे. तर आता मित्रांनो, याचा वापर कसा करायचा? याचा वापर मित्रांनो पंधरा लिटर पंपासाठी तुम्ही दीडशे ते दोनशे एम एल प्रतिपंप वापरू शकता. म्हणजे आपलं जवळपास आता हे तीन लिटरच्या तीन ते साडेतीन लिटरच्या जवळपास द्रावण झालेलं आहे, कारण दोन लिटर ताक आणि अंड्यांचं प्रमाण त्याच्यात मिक्स झाल्यामुळे तीन ते साडेतीन लिटरचं द्रावण झालेलं आहे. तर दीडशे ते दोनशे एम एल प्रतिपंपासाठी तुम्ही पंधरा लिटरच्या वापरू शकता. वीस लिटरचा पंप असेल तर दोनशे ते अडीचशे एम एल वापरा. पंधरा लिटरचा असेल तर दीडशे ते दोनशे एम एल तुम्ही वापरू शकता. ड्रिंचिंगसाठी ड्रिंचिंगसाठी सुद्धा अतिशय उत्तम रिझल्ट आहेत. ड्रिंचिंगसाठी प्रति एकर तुम्ही दोन ते अडीच लिटर याचा वापर करू शकता. तुम्ही ड्रिपने सुद्धा सोडू शकता. फक्त ड्रिपने तुम्हाला एक कपड्याने, चांगल्या कपड्याने गाळून नंतर ड्रिपने आपल्याला सोडावं लागेल. त्याचा आपण ड्रिपने सुद्धा वापर करू आणि फवारणीतून सुद्धा वापर करू. आणि त्याचे रिझल्ट पाहण्यासाठी तुम्ही आपल्याशी जोडून नक्की राहा. आणि महत्त्वाची गोष्ट, भाजीपाल्यामध्ये फुले येण्याच्या स्टेजला जर तुम्ही फुलगळ झाली किंवा कुठल्याही पिकावरची फुलगळ झाली आणि त्या स्टेजला किंवा वातावरणातील बदल, धुवारी वगैरे यासारख्या अशा कठीण प्रसंगात ज्यामध्ये आपल्याला औषधांची फार मोठ्या संख्येने गरज लागते वेगवेगळ्या प्रकारच्या, त्यावेळेस जर तुम्ही याचा वापर केला तर अतिशय उत्तम रिझल्ट याचे आपल्याला मिळतात. भाजीपाल्यासाठी फुलं येण्यासाठी असो वा धुवारी वगैरे धुकं वगैरे पडतो त्या हिशोबाने एक बुरशीनाशक म्हणून असो, हे शंभर टक्के खात्रीशीर इलाज आपल्याला पाहायला मिळतात. आणि रिझल्ट याचे मी तुम्हाला ज्यावेळेस फवारेन त्याचे फवारणीसुद्धा दाखवेल आणि रिझल्टसुद्धा अतिशय उत्तमरित्या मी तुम्हाला तुमच्यासमोर सादर करेल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि येणाऱ्या पाच हजार आय पीच्या मायक्रोरायझा आपण कसे बनवणार आहोत ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ह्या घरगुती गोष्टी आपल्या शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त संख्येने लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचा जवळ चांगल्या प्रकारे एक फायदा होणार आहे. औषधांमध्ये, खतांमध्ये अतिशय उत्तमरित्या बचत होणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. धन्यवाद. भेटूया पुढच्याच अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत सलाम बळीराजा.